जळगाव जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले निंबादेवी धरण येथे मित्रांसोबत पर्यटनासाठी गेलेल्या वीस वर्षीय तरुणाचा पाय घसरून डोहात पडल्याने पाण्यात मृत्यू झाल्याची घटना सोमवारी एकोणावीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास घडली आहे. एकुलता एक मुलगा गेल्याने नातेवाईकांनी एकच आक्रोश केल्याचे पाहायला मिळाले. वेदांत सुवर्णसिंग पाटील, वय वर्ष वीस, राहणार निमगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. मृत तरुण हा पदवीचा शेवटच्या वर्षाला शिक्षण घेत होता. रक्षाबंधनाच्या निमित्ताने सुट्टी असल्याने तो त्याच्या मित्रांसोबत सोमवारी दुपारी निमगाव पासून जवळ असलेल्या निंबादेवी धरण येथे फिरण्यासाठी गेला होता. त्यावेळी मित्रांसोबत जात असताना त्याचा पाय घसरून तो पाण्याच्या डोहात पडलाय. त्यानंतर तो वर आलाच नाही. त्यामुळे येथील पट्टीच्या पोहणाऱ्यांनी त्याला बाहेर काढले व तातडीने जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निखिल तायडे यांनी त्याला मृत घोषित केले. घरातील एकुलता एक मुलगा गेल्याने आई वडील व नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केल्याचे यावेळी पाहायला मिळाले. या घटनेमुळे गावात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.